आवाज ऐकला
धूळ धूळ ही धूळ ती
धुळीमुळे
म्हणून चालेल ना.
धूळ आपली धूळ कमी धूळ आहे का?
म्हणून म्हणून तर आता हे ना लवकर
आता आम्ही 2 ठिकाणी
एलर्जी एलर्जी. हा.
कसं करायचं त्याच्या मागे लागलो आम्ही.
लागा ना मागे काय
कारण पाईपलाईन टाकली तर खूप काम होणार आहे.
हा.
पाईपलाईन टाकणं खूप महत्वाचं आहे.
या या बाबा.
इथे दोन वेळा फुटली ते, चालूच आहे.
नमस्कार, जय शिवराय. मी SandipNaikBaBa 24/7, त्याचबरोबर निर्भय महाराष्ट्र पार्टीचा राज्य संघटक मंत्री आणि याच्यासाठी 384 जनतेचा आमदार. ठीक आहे ना. आता माझ्याबरोबर जे आहेत प्रतिष्ठित डेव्हलपर, बिझनेसमॅन, टॅक्स पेअर, करोडोने टॅक्स भरणारी व्यक्ती, ती आज धुळीसाठी मास्क लावून फिरू राहिलेली.
नाव सांगा
ते आमच्या बरोबर आहेत पाटील. नाव सांगा तुमचं, त्याला कळू द्या जनतेला.
हा, मी माऊली डेव्हलपरचे मालक श्री रामेश्वर यशवंत पाटील, राहणार मांडा, टिटवाळा वेस्ट, Vasundri Road.
हा निषेध आहे मास्क लावून बोलायचा, हा निषेध आहे. करोडोने टॅक्स भरतात, इथले बंगले मोठे मोठे आहेत, पण केडीएमसी महानगरपालिका नीच प्रवृत्तीचं काम करून राहिली आणि ह्या लोकांना दिलं. शेठ, वय किती तुमचं?
माझं वय 55 आहे.
55 वय होईपर्यंत तुम्ही 55 चला, पहिले 5 वर्ष 50 वय, 50 वयाच्या पासून हे बघतात हे रोडच्या दशा.
हो.
राजकीय यांचं काही काही नाहीये.
काही राजकीय काय केलं,
देणं घेणं नाही. खरी गोष्ट.
करोडोने पैसा भरलेला आहे, टॅक्स भरला तरी यांना काही सुविधा दिल्या गेल्या नाहीयेत.
आणि नोटिसा येत असतात, नोटिसा पण येत असतात.
हा,
वरून नोटीस येणार.
असं कसं आहे ते. तर इथं आता ग्रामस्थांनी सहकार्य घेतलंय आणि ह्या रोडचा पर्याय रोड करून देण्याचं सांगितलेलं, पण कल्याण डोंबिवली महानगरपालिका पुन्हा कमी पडत आहे. हे काम जर करायला घेतलं ना तर 15 दिवसामध्ये प्रामाणिकपणे हे काम होऊन जाणार. दिवसाची रात्र करा आणि कामं करा, पण कामं ही कल्याण डोंबिवली महानगरपालिका करत नाही. हा जो रोड 53 करोडला पास झालेला आहे, त्याचा टॅक्स भरलेला आहे, 10% भरतात ना आपण पण टेंडरच्या वेळेस, तो भरलेला आहे, डिपॉझिट भरलं आहे. 2 वेळा हा रोड रिन्यू केला गेला आहे कॉन्ट्रॅक्ट MRD कडून. आता पुन्हा 21 तारखेला, 21 मार्चला पुन्हा रिन्यू केला आहे. म्हणजे हे किती वर्ष घोंगडं दूध बसायचं सांगायचं ना. काम टायमावर झाली, लोकांचा पैसा टायमावरती गेला तर नुकसान होणार काय है ना, जनतेचं नुकसान होणार. आता पंचवटीपासून तर पोलीस स्टेशनपर्यंत काय सांगितलं होतं, ड्रेनेज लाईन टाकायची आणि पाण्याची लाईन टाकायची. या कोण टाकणार आहेत? या केडीएमसी टाकणार, कल्याण डोंबिवली महानगरपालिका. या दोघांचे पण कॉन्ट्रॅक्ट जरी कॉन्ट्रॅक्टदाराला भेटले असेल, पण भूमी अधिकरण जर नाही केलं कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने तर कोणीही मायकला इथे येऊन काम करणार नाही, हे तर नक्की आहे की नाही? म्हणून केडीएमसीने त्यांची जबाबदारी चोख पार पाडली नाही. मला सांगितलं होतं नाईक बाबा 15 दिवसामध्ये हे पाईपलाईन टाकायचं काम आहे, पटापट पटापट करतो. आता आपण त्यांना फोन लावायचा आहे. हे आहेत कुलकर्णी, अमृत पाणी पुरवठा योजनेचे, दिसतंय का
हा.
है ना?
बघू, आज ते त्यांच्या एरियामध्ये गुढीपाडवा साजरी करून राहिले असतील, बरोबर ना?
हो.
आणि आमच्या एरियात काय चाललंय?
धूळ खातो आम्ही.
धूळ खात राहिले.
धूळ खातोय आम्ही, धूळ खातोय, चिखल आहे, जायला रस्ते नाही लोकांना.
1930 या राष्ट्रीय सायबर हेल्पलाईनला त्वरित कळवा. मिनिस्ट्री ऑफ होम अफेअर्स तर्फे जनहितार्थ जारी.
आलं पाहिजे का युट्यूब याच्यावर आलं पाहिजे, फेसबुक आलं पाहिजे.
झालं, आलं, लाईव्ह आहे, लाईव्ह आहे.
लाईव्ह चुल्लापाडीचं काय जे आहे ते
हो, लाईव्ह आहे. नाही ना.
ओपन करा ते.
अनेक टोपी मला पण दिली अशी बरी आहे. ते एवढ्या टोप्या घालतात, आपल्याला एक घालायला का हरकत
नाही, पण काही टोपी घातली ना, बस ना.
नाही. नाव लिहायला लागेल.
फोन लावलाय, डायरेक्ट फोन लावलाय बघा तुम्ही समोरच. कुलकर्णी आहे, जनतेला सांगतोय, यांचा नंबर आहे 8879303651. हा नंबरवर सगळ्यांनी फोन करा आणि सांगा आमचा Vasundri road Naik Babasaheb. Hello, नाही उचलत नाही. हा मालक आहे का नोकर आहे?
नोकर आहे, नोकर आहे तो.
नोकर आहे ना?
जनतेचा नोकर आहे.
आणि आपण कोण आहोत?
मालक.
आणि हा मालकाचा फोन नाही उचलून राहिलाय.
नाही.
कोण नाही राहिलाय? हा फोन उचलून नाही राहिलाय, बरोबर ना पाटील साहेब? खरं की नाही?
खरं आहे ना.
जर नोकरांनी जर मालकाचा फोन नाही उचलला तर आपण काय करायला पाहिजे नोकराला?
हा, नोकराला
हाकलायला पाहिजे कामावरून.
आता आपण ज्यांच्याकडे हे काम दिलंय MMRDA, त्यांना फोन लावू. हे MMRDA Raj Deore. आणि अजून एक सांगतो, MMRDA Tembhurnikar madam, she is a very cooperative woman. ज्या वेळेस त्यांना सांगितलं का आम्ही आंदोलन करतोय, त्यावेळेस त्या अक्षरशः बँड्रावून भेटायला इथं आल्या. माझ्याबरोबर कोण होतं माहिती आहे का शेठ? प्रल्हाद शेठ स्वतः होते.
बरोबर.
त्या महिलेला आम्ही इथं बोलवलं. ती महिलेला वाटलं का अरे एवढी पब्लिक आहे तर तुम्ही एक काम करा, पोलीस स्टेशनला या. तिला वाटलं का पोलीस स्टेशन बोललं कोणी येणार नाही. आम्ही इथून कुठे गेलो?
Police station.
Pralhad शेठनी गाडी बसवलं, तिथं पम्या पम्या होता तो आणि आणखीन 5-6 जण गावकरी होतो.
हो.
तर ते आली, भेटली माऊली, सगळे भेटले वगैरे. नंतर तिने फॉलोअप घेतला. तिला एवढा परेशान केला ना कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने, ती बोलली की मला ह्या याच्यामध्ये नको, मला दुसरं डिपार्टमेंट द्या.
हा.
मग त्याच्यानंतर ते त्या टेंभुर्णीकर मॅडमच्या जागी देवरे आले. आता आपण देवऱ्यांना फोन लावू.
देवरे साहेब.
देवऱ्यांना याच्यातलं काहीच माहिती नव्हतं. मग तो पत्रव्यवहार पुरवठा केल्यानंतर त्यांना कळालं का असं असं किस्सा आहे म्हणून.
हॅलो.
जय शिवराय देवरे सर.
जय शिवराय.
जय शिवराय. पाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you.
आता आम्ही इथं आम्हाला टाकलंय ह्या पाडव्याच्या दिवशी वनवासामध्ये आमचा रोड वासुंदी रोड बंद केलेला आहे आणि
हो, तो एक 1.5 महिन्यात कंप्लीट करू.
आम्हाला KDM सांगितलं 25 दिवसामध्ये पाण्याची पाईपलाईन टाकून देतो म्हणून.
पाण्याची पाईपलाईन त्यांचा विषय आहे, शैलेश कुलकर्णींचा. रोड माझा विषय आहे.
हा, पण तुमचा रोडचा विषय, पण तुम्हाला जर आता कॉन्ट्रॅक्ट झालं का रिन्यू?
खरं आता 30-31 पर्यंत होता, फाईल टाकलेली येऊन जाईल सोमवार मंगळवारी रिन्यू.
तुम्हीच घ्या, पण तो MMRDनेच करावा रोड, बरोबर ना?
हो, MMRD करणार आहे ना.
आणि
रोड करून देणार आहे. 400 मीटर जो राहिलेला आहे ना. हॅलो, या पावसात तुम्हाला एक रुपयाचा त्रास होणार नाही.
पावसाळ्यात त्रास होणार नाही जनतेचे. तुम्हाला या जनता मायबापचा तुम्हाला आशीर्वाद असेल तुमच्या कुटुंबाला देवरे सर, ठीक आहे ना? एकदा येऊन आमच्या गाववाल्यांना भेटा.
हो, आम्ही येऊन गेलो 2-3 दिवसापूर्वी पण.
हा.
हॅलो.
पण तुम्ही मला फोन नाही केला ना राव.
नाही.
का मी एवढं वाईट नाही हो, मी एवढं वाईट नाही. प्रत्येक गोष्टी लाईव्ह करायला पाहिजे असं नाही ना.
तो विषय नाहीये, कामं जेवढे असतात त्याच्यात मग कामाचं नाही, येतो पर्यंत.
होईल ना? चालतंय.
हा, काही प्रॉब्लेम.
मला जरा हा कॉन्ट्रॅक्ट रिन्यू झालेलं.
बनवल्यानंतर तुमची सर्व भेट घ्यायला येईल आम्ही.
धन्यवाद, धन्यवाद. I love you, I love you, I love you.
Thank you.
Thank you. MMRD very cooperative, म्हणजे ते MMRDने आपल्याला लय वेळा कॉपरेट केलेलं आहे. कोणीही स्थानिक कॉन्ट्रॅक्टदार इथं हात घालत नव्हता. अध्यक्षजी, पाटील साहेब, कोणी म्हणजे एवढे घाबरत होते ना इथं हात घालायचा.
बरं.
शेवटी मग प्रस्ताव कुठं टाकला आपण? MMRD टाकला. MMRDचा एक कायदा आहे, जो रोड जातो तिथं 5 रस्ते त्यांनी घ्यायचे असतात. त्या कायद्याची आठवण गदा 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 हलून दिली.
करून दिली.
मग तेव्हा कुठं हा 53 करोडचा रोड पास झाला. आले महाशय, यांनी केला, त्यांनी केला, त्यांनी केला.
काय नाही.
मी मग 2-3 महिने गप राहिलो. काय झालं तर ज्यांनी क्रेडिट त्यांनी घेतले घेतले, नंतर ते गायब झाले. मग नंतर मग आपलं चालू झालं, मग काम चालू झालं असं ते. तर मी क्रेडिट नाही, हा पैसा कोणाचा आहे? प्रयत्न जरी माझे असले तरी पैसा जनतेचा आहे.
जनतेचं.
बरोबर. तर MMRDने सांगितलंय 1.25 महिन्यामध्ये आम्ही रोड बनवून देऊ, पावसाळ्याच्या पूर्वी आम्ही सगळं करून देऊ. पण कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने जे हे काम केलं नाही आनंद कोल्हेजी, तर आपल्याला हा पावसाळा पण असाच काढावा
असाच काढावा.
चिखलात काढावा लागेल.
चिखलातच काढावा.
पण मी सांगतोय, जर सव्वा महिना, आज किती तारीख आहे?
आज 30 तारीख आहे.
30 तारीख आहे, म्हणजे सव्वा महिना.
मे 15 एप्रिल, मे 15 मे 15 एप्रिल.
30 एप्रिलला आपण ह्या रोडने वापस
आंदोलन.
आंदोलन. हा, आता आंदोलनाचं नाही का, मी जरी आंदोलन करणार असेल तर माझी तारीख हे डिस करणार आणि त्या आंदोलनात काय होणार सांगा.
येणार ना मी.
प्रल्हाद सेठ सांगा. प्रल्हाद नाही काय, रामेश्वरजी. आता आता चेहरा दाखवा, चला.
नाही नाही, चेहरा एकदा दाखवेल.
निषेधच्या वेळेसच दाखवायचा. हा.
नाव पण बरंच आहे ना, बाहेर नाव पण बरंच काय झालं.
हा, म्हणून आता रामेश्वरजी सांगतात ते शांतपणे ऐका.
आता आपण काम सुरू केल्याबद्दल आम्ही त्याचे धन्यवाद पण बोलतो गावातर्फे किंवा समाजातर्फे किंवा कुटुंबातर्फे. तर आता तुम्ही कामाला सुरुवात केली आहे, पण त्याचा पाठपुरावा चांगल्या पद्धतीने घ्या आणि पावसाळा येणार आहे, आणि कोणाचा काही उद्देश नाही का कोणाला त्रास व्हावा म्हणून, कोणाचा काही उद्देश नाही की कोणाला तकलीफ व्हावं म्हणून. काम व्यवस्थित कायद्याने करा आणि ज्याची कामाची जी पद्धत त्या पद्धतीने करा आणि लवकरात लवकर करा, जेणेकरून पब्लिकची आणि स्थानिक लोकांची समस्या दूर झाली पाहिजे, कोणाला त्रास नाही झाला पाहिजे. तर इथे येऊन तुम्ही बघा काय काय होतं ते. इथे कोणी खड्ड्यात पडतो, कोणी मातीत पडतो, कोणी चिखलात पडतो, पाईपलाईन तुटते, पाणी वाया जातो. आम्हाला एक एक ग्लास पाणी भेटत नाही. इथे पाणी भरपूर प्रमाणात वाया गेलेलं आहे, तरी पण काय हरकत नाही, पण काम चांगल्या पद्धतीत करा आणि लवकरात लवकर करा, एवढीच आमची तुमच्याकडे विनंती आहे. धन्यवाद.
धन्यवाद. आणि 30 एप्रिल चांगला दिवस जाऊन द्यायचा आणि 1 मेला महाराष्ट्र दिवस असतो, त्या दिवशी टिटवाळा शहर कमिटी आणि जास्तीत जास्त लोक येतील. जर यांचं जर बरोबर दिसलं नाही गणित तर आपण काय करायचं इथून?
नाही हो.
इथंच आंदोलन करायचं. आता अप्रभागमध्ये जायचं नाही, आता इथंच आंदोलन करायचं. त्या दिवशी मी स्वतः कपडे काढील.
हो. मी पण काढील बरोबर.
हा. बरोबर.
हो.
रामेश्वरजी पाटील बिझनेसमॅन. अरे यार, मी काय बोलायचं नाही का, करदाते वैतागलेले आहेत.
हो.
करदाते टॅक्स भरले त्यांच्या पैसे आणि काय एवढा 53 करोड रुपये दिलाय ना, एवढं काय मेहरबानी नाही केली, तो आमचाच पैसा दिलाय. यांनी एवढे पैसे टॅक्स भरलेले आहेत. हे एकटेच नाही, तर सामाजिक कार्यकर्ते पण भरपूर आहेत.
हो.
मागच्या वेळेस यांनी स्वतःच्या पैशानी खडी माती टाकली होती. ठीक आहे.
पण 3 किलोमीटर पर्यंत रोड बनवला स्थानिकांनी.
रोड बनवला होता.
आणि तो रोड बनवताना स्वतः मालक श्री नरेश यशवंत पाटील हे माझे मोठे बंधू आहेत, यांनी स्वतः सर्व खर्च करून आणि 10 माणसं एकत्र करून गाड्या, ट्रक, JCB आणून त्यांनी हा रस्ता पाणी सुद्धा मारला.
सर्व खर्च करून.
लोकांना घराला पाणी मारलं, आम्ही रस्त्यावर पण पाणी मारलेलं आहे. आणि त्यावेळेस आम्ही उपस्थित होतो.
धूळ उडत होती, डस्ट उडत होती.
माझे भाऊ, माझे सख्खे भाऊ, माझे चुलत भाऊ, आम्ही सगळे माणसं इथे उभे होतो आणि त्यांनी ती आठवण करून दिली. ते त्यांना ती आठवण आहे, मग गावाला आठवण नसेल का?
नाही केलेले आम्हाला आम्हाला आठवण खड्डे भरलेले.
पब्लिकला आठवण नसेल का? या लोकांना जर त्या गोष्टीची आठवण आहे तर पब्लिकला आठवण नसेल का? गावाला आठवण नसेल का? आणि अधिकाऱ्याला माहिती नसेल का?
अधिकाऱ्यांना माहिती आहे, पण ते तोंड लपवत
जर इकडे एक लाईन तुटली तर अधिकाऱ्याला माहिती पडतो, इथे पाणी वाया गेला तर अधिकाऱ्याला माहिती पडतो, म्हणजे समस्या पण माहिती पडत असेल. आमची एकच विनंती आहे की लवकरात लवकर करा आणि व्यवस्थित करा. आमचं काही म्हणणं नाही त्याच्यापुढे.
धन्यवाद. 1 तारखेला, 1 मेला आपण जे काय करायचं ते करा आणि नाईक बाबा तोपर्यंत बॉडी बनवेल, ती बॉडी आपण जनतेला दाखवू आणि त्याचा निषेध म्हणून येतात.
करायचं ते करा.
अध्यक्ष बोलतो शेवटचा.
वंदे मातरम. मी राजेंद्र जाधव, टिटवाळा शहर अध्यक्ष, निर्भय महाराष्ट्र पार्टी. या ठिकाणी आता आपण बघितलं, MMRDAचे जे काही देवरे साहेब आहेत त्यांनी सांगितलं आहे की 1.5 महिन्यामध्ये तुम्हाला रस्ता कंप्लीट करून देणार, परंतु याच्यामध्ये नालायकपणा जो आहे तर तो आहे KDMCचा. यांच्या पाईपलाईन टाकायला अजूनही सुरुवात झालेली नाही आहे, त्याच्यामुळे MMRDAचे जे अधिकारी ते हतबल आहेत. काय ही वस्तुस्थिती आहे.
जो फोन उचलला तो सच्चा.
हां, ज्याने फोन उचलला, देवरे साहेबांनी फोन उचलला, त्याला कामाची तळमळ आहे. तो जो कुलकर्णी आहे अमृत योजनेचा KDMCचा, काय तो कधी कोणाचे फोन उचलत नाही.
तर लाजा वाटू द्या हरामखोरांनो तुम्हाला. तुम्ही या देशाचे नोकर आहात आणि जनता ही या देशाची मालक आहे. तुम्हाला याची जाणीव आम्ही करून देणार पावलोपावली. तुम्हाला या ठिकाणी या पाईपलाईनचं काम आहे ते लवकरात लवकर सुरुवात करा आणि हे काँक्रिटीकरण लवकरात लवकर पूर्ण झालं पाहिजे. जर नाही झालं तर निर्भय महाराष्ट्र पार्टी परत तुमच्या प्रभाग अधिकारी कार्यालयासमोर येऊन इथं जागेवर आम्ही आंदोलन करू आणि तुम्हाला इथं आमच्याकडे इथपर्यंत यावं लागेल.
नाही, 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 इथं, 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 इथं. मालक, मालक.
जनताच मालक.
मालक, मालक.
जनताच मालक.
मालक, मालक.
जनताच मालक.
मालक, मालक.
जनताच मालक.
भारत माता की भारत माता की वंदे
जय. जय.
मातरम.
वंदे
मातरम.
लाचखोर भ्रष्टाचारी.
हेच खरे देशद्रोही.
लाचखोर भ्रष्टाचारी.
हेच खरे देशद्रोही.
वंदे मातरम.
धन्यवाद.